मेळावा वगैरे आहे का दरवर्षी
नाही, त्या यात्रेमध्ये सर्वोच्च न्यायालयाने 1 ऑगस्ट 2024 ला जो अनुसूचित जाती आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याचा निर्णय दिलेला आहे, तर त्या निर्णयाची अंमलबजावणी तेलंगणा सरकारनं 2 दिवसापूर्वी केलेली आहे. तशीच महाराष्ट्र सरकारने ती अंमलबजावणी करावी आणि समाजात पण या आरक्षण वर्गीकरणाची जागृतीकरण व्हावं यासाठी शेंद्रा यात्रा काळामध्ये लहू प्रहार संघटनेच्या वतीनं अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण जागृती अभियान राबवलं जाणार आहे.
यासाठी एका संघटनेने 15 दिवस इथे आंदोलन उपोषणाला बसले होते, त्यांना तुमचा पाठिंबा होता, तुम्ही तर दिसलाच नाही त्याच्यात कधी.
हो, पाठिंबा होता, कोणी पाठिंबा दिलेला होता.
तो सगळा समाज तिथं काही एकत्र का दिसला नाही?
जिल्हाधिकाऱ्यांना पण पत्र दिले. लोकस्वराज्य आंदोलनाचं आम्ही त्यांच्या कंटिन्यू संपर्कात होतो, त्यांना भेटी दिलेल्या आहे, त्यांना पाठिंबा दिला जिल्हाधिकाऱ्यांना आणि शासनाला पण या संदर्भात आम्ही पत्र दिलेले आहे की या उपोषणाची सांगता करा म्हणून आणि मागण्या संदर्भात तात्काळ कारवाई करा म्हणून
याबाबत आता तुम्ही आज पत्रकार परिषद घेताय. 2-4 दिवसापूर्वी, 8 दिवसापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही भेटलात का? त्यांच्याशी चर्चा केली का?
निवेदन दिलेलं आहे.
निवेदन त्यांच्याशी भेटलात का? त्यांनी ज्या दिवशी याच्यासाठी बोलवलं होतं, बैठक घेतली, त्या दिवशी तुम्ही का नाही गेला?
आणि सामाजिक संघटनांना त्या बैठकीला बोलवलं जात नाही प्रशासनाकडनं. फक्त शेंद्रा देवस्थान ट्रस्ट आणि जे काही जिल्हा प्रशासनातील यात्रेच्या ठिकाणी जे काही लोक असतात म्हणजे गावकरी आहेत त्यांनाच बोलवलं जातं. सामाजिक संघटना काम करतात तिथे, मात्र जिल्हा प्रशासन दुर्लक्ष करतात.
याचा अर्थ ते चांगलं काम करताय, विरोध तुमचाच आहे मग. ते चांगलं काम करताय.
विरोधाचा विषय नाही, समाजाला त्रास होतोय
त्यांचा धर्माध्यक्ष त्यांचं कॉन्ट्रॅक्ट आहे, कॉन्ट्रॅक्ट आहे
त्यांचं ट्रस्ट तिकडं ट्रस्ट रजिस्टर आहे.
नाही, यांनी
त्यांचा ट्रस्ट.
प्राधिकरणाची मागणी केली, तर मला तुम्ही याच्यावर काय करणार?
कशावर?
तुम्ही विकास प्राधिकरण स्थापन करा असं म्हटलंय तुम्हाला, तर मग
हो, या संदर्भात नियोजन होत नसेल आणि इथे जर काही अनुचित प्रकार घडला तर मग याला जबाबदार कोण राहणार आहे? कारण की 24 वर्षापूर्वी जिल्हा प्रशासनाला सर्व जिल्हाधिकाऱ्यांना गृह विभागाने 21 कलमी सूचना दिलेल्या आहेत. मात्र आम्हाला असं वाटत नाही की शेंद्रा यात्रेमध्ये जिल्हा प्रशासन या सूचनाचं तंतोतंत पालन करत आहे. कारण की जर पालन केलं असतं तर किमान या 10-15 वर्षामध्ये शेंद्र्यात किंवा भाविकांना जाण्यासाठी बाहेर पडण्यासाठी चांगला रस्ता तरी तयार झाला असता, पण असं तिथे होत नाही. आता शेंद्रा पंचतारांकित औद्योगिक वसाहत आहे, या वसाहतीमुळं त्या ठिकाणावर मोठ्या प्रमाणावर जमिनीचे भाव गगनाला भिडलेले आहे. शेंद्रा येथे आता सध्या तरी स्थानिक जे शेतकरी आहेत ते 3 महिने कुठल्याही प्रकारचं पीक न घेता यात्रेसाठी आपली शेतजमीन उपलब्ध करतात. आम्ही या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत करतो, त्यांचे जे निर्णय घेतात ते त्यांचे एक अभिनंदन आहे. मात्र शासनानं काहीतरी त्या जमीन तिथं उपलब्ध करायला पाहिजे. शेंद्रा येथे गणपतीचा इनाम आहे 12 एकर, अनेक वर्षापासून प्रशासनाकडे आघाडी सरकार होतं तेव्हाही निवेदनं केलेले आहे. सध्याचं जे सरकार आहे महायुती त्यांना पण निवेदनं केले, परंतु ते 12 एकर इनामी जमीन या शेंद्रा ट्रस्टला दिलं जात नाही. जर शेंद्रा ट्रस्टला दिलं तर भविष्यात तिथे यात्रा भरण्याची किंवा भाविकांसाठी मोठं भक्तनिवास उभं राहू शकतं. मात्र जर असं केलं नाही तर भविष्यामध्ये फक्त शेंद्रा MIDC मधले जे रस्ते आहेत त्या रस्त्यावरची यात्रा भरावी लागेल, कारण की यात्रा थांबणार नाही, यात्रा वर्षानुवर्षे अशी चालणार आहे. तर प्रशासनाला शासनाला पण आमची विनंती होती की 12 एकर इनामी जमीन इथे शेंद्रा मांगीर बाबा देवस्थान ट्रस्टला दिली जाईल.
बरं, ते मांगीर बाबा देवस्थानचे अध्यक्ष काय ट्रस्टवर?
भूमिका आपल्या समाजाच्या वतीने मांडतो.
म्हणजे संस्थान आणि समाज दोन्ही वेगवेगळे आहेत.
हा.
हो,
संस्थान आणि समाज वेगवेगळे आहेत.
नाही, संस्था जी आहे ना, जे मांगीर बाबा देवस्थान ट्रस्ट हे स्थानिक गावकऱ्यांनी तयार केलेली आहे, त्यात समाजाचे,
अहो, स्थानिकांना त्रास नाही मग तुम्हाला का त्रास होतो? जर त्यांना त्रास असेल तर ते समाज पाहिजे होते इथं.
परंतु आमचा समाज येतो ना जवळपास 9 ते 10 लाख भाविक जातात.
सरळ सरळ त्यांना त्रास नाही याचा अर्थ असा होतो त्यांना त्रास नाही, तुम्हाला एकट्याला त्रास होतो.
नाही, पण ते बॉडीमध्ये तुमचे मेंबरच नाही जात.
नाही ना, आपण तुम्हाला पण माहित असेल अनेक ठिकाणी यात्रा भरतात, अनेक ठिकाणी पशु हत्या होते, मात्र जागरूकता फक्त मांगीर बाबा देवस्थानाबद्दलच केली जाते किंवा चुकली पडली का कुप्रथा म्हणून या देवस्थानाच्या बाबतीमध्ये चुकीचे गैरसमज पसरवले जातात. प्रत्यक्षात तुम्ही जर बघितलं बुलढाणा येथे जे काही आहे सैलानी बाबा देवस्थान, तिथे तर मनोरुग्णांना साखरदंडामध्ये जखडून ठेवलं जातं, त्याबद्दल कोणी शब्द काढायला तयार नाही आणि श्रद्धा निर्मूलन समिती पण तिकडे जात नाही. पण मग जे काही उपेक्षित समाजाचं देवस्थान आहे तिथे
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की हे अंधश्रद्धा नाही, डायरेक्ट श्रद्धा, अंधश्रद्धा नाही.
मग तुम्ही आणि सरदार तुम्ही वाहू दे लागले.
वाव द्यायचा प्रश्न आहे ना. आम्ही काय म्हणतो,
मग तेच ना.
नाही नाही, तो वाहूनच चाललं ना.
तुम्ही वाव देताय ना अंधश्रद्धेला.
तुम्ही असं का म्हटलं नाही की बाबा तिथं मुलांसाठी शाळा काढावी, मुलांच्या पुस्तकाची व्यवस्था करावी, दप्तरची व्यवस्था करावी, त्यांचं एज्युकेशन करावं, असं का नाही करत?
आणि हे तुम्ही समजा 10-10 15-15 हजाराचे समजा कपडे विकत घेण्यापेक्षा.
क्षेत्र शेंद्रा येथे श्री क्षेत्र शेंद्रा येथे दरवर्षी चैत्र कृष्ण पंचमीला श्री मांगीर बाबाची यात्रा भरते. यावर्षी ही यात्रा आज मध्यरात्री 16 तारखेपासून तर 21 एप्रिलपर्यंत राहणार आहे. या यात्रेमध्ये भाविकांना मुबलक पाणीपुरवठा व प्रशासनाने सोयीसुविधा द्याव्यात या मागणीसाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. श्री मांगीर बाबा देवस्थान विकास प्राधिकरण स्थापन करावं अशी मागणी लहू प्रहार संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे.
अजून काय काय मागण्या आहेत तुमच्या?
शेंद्रा देवस्थानासंदर्भात मुख्य मागणी आहे की शेंद्रा गावातलं जे गणपती इनामाची 12 एकर जमीन आहे ती शेंद्रा देवस्थान ट्रस्टकडे देण्यात यावी, कारण की शेंद्रा पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमुळे त्याचे जमिनीचे भाव गगनाला भिडलेले आहेत. त्यामुळं भविष्यात यात्रा मैदान राहणार नाही, भविष्यात यात्रा भरणार नाही त्या ठिकाणी, त्यामुळे शासनाने ती जागा शेंद्रा देवस्थान समितीला देण्यात यावी.
सध्या तिथं सगळ्या बिल्डरना कब्जा केलेला आहे. काय सांगसान त्याविषयी?
आता स्थानिक काही शेतकऱ्यांनी त्या जमिनी विकलेल्या आहेत. जर कब्जा कोणी केलेला असेल तर तो कब्जा हटवण्यासाठी आपण प्रयत्न करू, परंतु अधिकृत शेतकऱ्यांनी विकलेला आहे, ते विक्री केलेल्या जमिनीला आपण काही म्हणू शकत नाही, कारण त्यांचे अधिकार.
तिथे कचऱ्याची समस्या आहे, कचऱ्याची अजून पण तो प्रश्न सुटलेला नाही.
हो.
तर त्या संदर्भात.
साहेब, आपण अबकड वर्गीकरणासाठी जनजागृती करण्याचा उल्लेख केलेला आहे. आपली काय पद्धत असणार आहे आणि कोण कोण यामध्ये सहभागी होणार आहे आणि काय जनजागृती करणार आहे?
शेंद्रा यात्रेमध्ये लहू प्रहार संघटनेच्या वतीने आरक्षण उपवर्गीकरणासंदर्भात जनजागृती केली जाणार आहे. यात्रेमध्ये हजारो पत्रकं भाविकांपर्यंत पोहोचले जाणार आहेत. त्यात जवळपास 70% मातंग समाज यात्रेमध्ये येतो. सर्वच समाज येतात, मातंग समाजाची संख्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर असते. त्यामुळं आरक्षण वर्गीकरणामुळे समाजाला काय फायदा होणार आहे हे समाजापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही यात्रा काळात करणार आहोत.
यात्रेमध्ये हजारो बकरे कोंबड्याचा बळी दिला जातो. संघटनेची भूमिका काय आहे?
संघटनेची भूमिका स्पष्ट आहे. यात्रेमध्ये ज्या काही प्रथा होत्या, जवळपास 10-15 वर्ष आम्ही जनजागृती करून लोखंडी गळ टचण्याची जी प्रथा होती ती कायमची बंद केलेली आहे. अण्णाभाऊ साठे यांचं जन्मशताब्दी वर्ष जे होतं 2020पासून त्या प्रथा बंद केलेल्या आहेत. मात्र सतत यात्रेबद्दल कुप्रथा आहेत, संपूर्ण महाराष्ट्रातच नाही देशभरात वेगवेगळ्या कुप्रथा आहेत, त्याबद्दल म्हणजे कुणी बोलत नाही. मात्र मांगीर बाबा हे उपेक्षितांचं एक श्रद्धास्थान आहे, त्या श्रद्धास्थानाला टार्गेट केला जात आहे सतत. अनेक पूर्ण महाराष्ट्रभरातल्या अनेक देवस्थान आहे की तिथे बळीची प्रथा आहे, मात्र इथेच जास्त हे केलं जातं. या प्रथेला म्हणजे सुरू राहतील. या प्रथेबद्दल आमचं भूमिका आहे की बाबा या शासनाने ज्या काही प्राण्यांचे दिलेले आहेत वन्य प्राणी म्हणून अशा प्राण्यांची तिथे बळी दिला जात नाही, किंवा गोवंश आहे त्या गोवंशाची पण तिथे बळी देत नाही. कोंबडा आणि बकरं हे मांसाहाराचा प्रकार आहे, मातंग समाज मांसाहारी आहे, त्यामुळे समाजाने ते सेवन केलं किंवा तिथे येऊन एकत्र येऊन जेवण केलं तर त्याला आमचं समर्थन आहे.
मांगीर बाबा हे जे देवस्थान आहे त्या नावाचाही अपभ्रंश झाला आहे असं वाटतंय, याबाबत काय सांगा?
हो वाटतंय, कारण की मूळ जे आहे मांगवीर म्हणजे मातंग समाजातील वीर, तिथे त्या ठिकाणी लढताना शहीद झालेले आहेत. मात्र भविष्यात समाजाचा अज्ञानीपणा म्हणा किंवा अडाणी, मांग वीर वीर ईर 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 असं मांगीर शब्दाचा अपभ्रंश झालेला आहे. मूळ शब्द हा मांगवीर आहे. आणि मला आता अशी विनंती आहे सर्व पत्रकार बंधूंना की आपण हे वृत्तसंकलन किंवा वार्तांकन करताना मांगवीर या शब्दाचाच वापर करावा अशी विनंती आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
संतोष शंकरराव पवार, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, लहू प्रहार.